श्री स्वामी समर्थ. तर यंदा सोमवारी 8 सप्टेंबरपासून 2025 पासून या पितृपक्षाची काल सुरुवात झालेली आहे. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि जी परंपरा आहे तसंच मराठी वर्षातील चातुर्मास काळात येणाऱ्या पितृपंधरवाड्याला विशेष महत्त्व दिले गेलेलं आहे. म्हणून यंदा 2025च्या पितृपक्षामध्ये विशेष म्हणजे खग्रास चंद्रग्रहणानंतर पितृपंधरवड्याला सुरुवात होत असून या सर्व पितृ अमावस्या म्हणजे पितृपक्षाच्या सांगतेला खंडग्रास सूर्यग्रहण लागणार आहे. सर्व पितृ अमावस्या कधी आहे, तर या दिवशी काय करावे, काय करू नये, खंडग्रास सूर्यग्रहण भारतात कुठे दिसणार आहे, त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ज्या आजी आजोबा असेल किंवा आईवडील असेल, जर तुम्हाला त्यांची तिथी माहिती नसेल तर या पितृपक्षाच्या काळामध्ये कशी पूजा करावी व कोणत्या वेळेमध्ये करावी, महत्त्व काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. आणि चिमूटभर आपल्याला तिळाचा व एक दिवा अशा ठिकाणी एक लावायचा आहे ज्यामुळे सर्व त्रास दूर होणार आहे, सर्व संकट हे दूर होणार आहे, प्रत्येक कामात यश मिळणार आहे, सर्वीकडून पैसा घरामध्ये येणार आहे आणि कर्ज कमी होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदणार आहे आणि पतीची मुलाची भरभरून प्रगती होणार आहे. तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे आणि काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या असते. या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. मंदिरामध्ये जाऊन त्यांचा अभिषेक केला जातो, शुद्ध तुपाचा दिवा लावला जातो आणि मनोभावे प्रार्थना केली जाते, ज्यामुळे चिमूटभर जे तीळ आहे ते भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण केले जाते, ज्यामुळे सर्व त्रास किंवा पितृदोष आहे, प्रखर पितृदोष आहे हा कमी होतो. कारण या काळामध्ये आपल्या पितरांची सेवा केली जाते, पिंडदान तर्पण केले जाते, पवित्र गंगेमध्ये जाऊन त्यांना हातामध्ये जल घेऊन तर्पण केले जाते. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हटला जातो. तर सर्व पितृ अमावस्यासोबत अनेक कथा सांगितले गेलेले आहेत. सर्व पितृ अमावस्याबाबत एक वेगळीच भावना बरेच जणांच्या मनामध्ये पाहायला मिळते. पितृपक्षातील अखेरचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या आहे.
सर्वपित्री अमावस्या अत्यंत विशेष मानली जाते. वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यामध्ये सर्वपित्री अमावस्या हे वरचे स्थान असून याला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. कारण या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये आपले जे पित्र असतात ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या दारात येत असतात. पितृपक्ष सुरू झाला की वद्य प्रतिपदेपासून प्रत्येक दिवशी श्राद्ध तर्पण विधी केला जातो. आपल्या कुटुंबातील ज्या व्यक्ती ज्या तिथीला गेलेले आहेत त्या तिथीला त्यांचे स्मरण करून श्राद्ध तर्पण केले जाते. श्राद्धपूर्वी केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हटलं जाते. पितरांचे पूर्वजांचे स्मरण करून श्राद्धेच्या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ, 16 प्रकारच्या भाज्या, गूळ, पुरणपोळी, कढी, भजे व वडे जे आहे किंवा काशीफळाची भाजी हा सर्व स्वयंपाक बनवला जातो. कोशिंबीर बनवली जाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कारल्याची भाजी किंवा त्यांना आवडणारा पदार्थ बनवला जातो. चुकूनही या ताटामध्ये मांसाहारी पदार्थ, कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ चुकूनही टाकायचे नाहीत. त्याचबरोबर एक ताट पूर्वजांच्या नावाने ठेवले जाते. कुटुंबातील निधन पावलेल्या व्यक्तींच्या त्यांच्या तिथीला श्राद्ध केले जाते. म्हणून यंदा जी भाद्रपद सर्वपित्री अमावस्या आहे तर ती रविवारी 21 सप्टेंबर 2025ला आहे. सर्वपित्री अमावस्येचा जो प्रारंभ होणार आहे तो शनिवारी 20 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री होणार आहे 12 वाजून 6 मिनिटापासून. आणि सर्वपित्री अमावस्येची जी समाप्ती आहे ती रविवारी 21 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे. आणि या दिवशी जे ग्रहण आहे खंडग्रास सूर्यग्रहण ते रविवारी 21 सप्टेंबर 2025 रोजी आहे. तर आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन पद्धत आहे. त्यामुळे सर्व पित्री अमावस्येला करावयाचे श्राद्ध जे आहे कार्य रविवारी 21 सप्टेंबर 2025 रोजी करायचे आहे. असं सांगितले जाते की तसेच या दिवशी सूर्यग्रहण आहे. भाद्रपद अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाणार आहे. सर्वपित्री अमावस्येला करण्यात येणारे श्राद्ध कार्य आणि तर्पण जे आहे या विधींना खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षामध्ये पितरांसाठी काहीही केले नाही त्याने केवळ सर्वपित्री अमावस्येलाच श्राद्ध करावे. यामुळे पूर्वज जे आहे ते तृप्त होऊन आपल्या मुलांबाळावर आशीर्वाद प्राप्त करून देतात. त्यांच्या जीवनात कोणत्याही अडचणी समस्या हे येत नाहीत. आता पहा, सर्व पितृ अमावस्येला कोणाचे श्राद्ध कार्य करता येते का? तर पहा, असं म्हटलं जाते की आपण वर्षभरामध्ये पितृपक्षात कोणी आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध घालू शकत नाही.
श्राद्ध घालू शकले नाही तर पहा, कुटुंबातील व्यक्तींच्या निधनाची नक्की तिथी जर तुम्हाला माहिती नसेल किंवा आजारपण, बदली, दोरे अशा अनेक कारणामुळे जे कोणी पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करू शकले नाही ते सर्वजण सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध कार्य करू शकतात. तसंच पौर्णिमा, अमावस्या आणि चतुर्दशी या तिथींना निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्ध कार्यही सर्वपित्री अमावस्येला करावे असं सांगितलं जातं. यावेळी कावळा असेल, गाय असेल, कुत्रा असेल, श्वान असेल या काकबली काढून ठेवायचा आहे. म्हणजे यांना आपल्याला एक एक घास जे आपण बनवलेला आहे, सर्व स्वयंपाक बनवतो त्यातील एक एक घास या सर्व प्राण्यांना खाऊ घालायचा आहे. यामुळे पूर्वजांच्या ऋणातून उतराई होऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केली जाते. आता पाहूयात की खंडग्रास सूर्यग्रहण या काळामध्ये श्राद्ध तर्पण विधी करावेत का? तर पहा, सूर्यग्रहण अमावस्येला होणार आहे. सूर्यग्रहणात सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र असतो. पृथ्वीच्या ज्या भागावर विरळ सावली पडते तेथील निरीक्षकांना खंडग्रास सूर्यग्रहण दिसते. 2025चे खंडग्रास सूर्यग्रहण सिंह राशीत असणार आहे. सप्टेंबर 2025मध्ये सर्व पित्री अमावस्येला लागणारे खंडग्रास सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्याचे वेदांनी सांगितले गेलेले आहे. म्हणून वेदादी नियम पाळू नये असं सांगितलं जातं. त्यामुळे ते भारतातून पाहिले जाऊ शकत नाही. तसंच श्राद्ध विधीसाठी सूतक काळ ग्राह्य धरला गेलेला आहे. सूतक काळ ग्राह्य धरला जात नाही, त्यामुळे या काळात श्राद्ध तर्पण विधी केले जाऊ शकतात. म्हणून हे सूर्यग्रहण जे आहे ते आपल्या भारतात दिसणार नाही, म्हणून आपल्याला कोणतीही नियम पाळण्याची गरज नाही. तरी विधी करताना प्रत्यक्ष सूर्याकडे पाहू नये. ना काही पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे श्राद्ध पूर्ण विधिपूर्वक करावे. सर्व पित्री अमावस्या हा पितरांचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस म्हटला जातो. त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्याचे महत्त्व अधिकच सांगितले गेलेले आहे. पूर्वजांची कृपा आणि आशीर्वाद राहण्यासाठी आणि आपल्या मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी आपल्या घरातील जेवढेही त्रास, दुःख किंवा मन स्थिर राहत नसेल तर या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा करावी. तर असं म्हटलं गेलेलं आहे की श्रीकृष्णाने स्मरण करून सर्व पित्री अमावस्येला हे श्राद्ध तर्पण विधी या दिवशी करायचे आहे. तर का सांगितले गेलेले आहे? तर पहा, असं म्हटलं जाते की श्रीकृष्णानेही सर्व पित्रामध्ये सर्वोच्च असलेला आर्यमा मीच आहे असं म्हटलं आहे. त्यामुळे आर्यमा याचे स्मरण करून सर्व पित्री अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य करावे. असं म्हटलं जाते की पितृपक्षात एका व्यक्तीने श्राद्ध केले असता ती व्यक्ती 7 गोत्रातील आपल्या संबंधितांचा उद्धार करत असतो.
असं म्हटलं जाते की श्राद्ध करणारा जो व्यक्ती आहे त्यांचे आईवडील, आजोबा, पणजोबा असेल, आजी, आई किंवा बहीण असेल, भाऊ असेल, पणजी यांच्या नावाने पिंडदान तर्पण करत असतो. त्याचबरोबर आईंचे किंवा वडील असेल, आजोबा, पणजोबा, आईची आजी असेल तर यांचाही या श्राद्धात उल्लेख केला जातो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, बंधू, भगिनी, काका असेल, मामा असेल, मावशी असेल किंवा तुमचा एखादा गुरु असेल, पिता गुरु असेल, यापैकी जे मृत झालेले असतील त्याचेही स्मरण केले जाते. एवढेच नव्हे तर त्यांचे मित्र उपकार करते जगात ज्यांना कोणी वारस नाही, ज्यांना कोणी पिंडदान तर्पण करायला नाही किंवा करीत नाही, त्यांच्यासाठीही सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असते. त्यामुळे ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षामध्ये पितरांसाठी काहीही केले नाही, केवळ सर्व पितृ अमावस्येलाच श्राद्ध केले तरी पूर्वज तृप्त होतात असं म्हटलं जाते. म्हणून या दिवशी भगवान शिवशंकराच्या मंदिरमध्ये जाऊन आपल्याला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. सर्वात प्रथम एका ताटामध्ये आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे, एक कलश भरून घ्यायचा आहे आणि शुद्ध गाईचं तूप जे आहे आणि गाईचं दूध जे आहे ते घ्यायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे आणि दक्षिण दिशेला उभं राहून आपल्याला भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावून हा उपाय आपल्याला करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यांना चंदन, त्याचबरोबर आपल्याला भस्म लावायचा आहे आणि त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून जे चिमूटभर तीळ आणलेले आहेत ते त्यांना अर्पण करायचे आहे. यामुळे प्रखर पितृदोष जो आहे हा कमी होतो आणि जीवनातील सर्व त्रास हे कमी होत असतात. पहा, हा उपाय केल्याने सर्व दुःख त्रास कमी होतात आणि आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे हा भरभरून मिळत असतो. म्हणून हा उपाय करून पहा, सेवा करून पहा. ज्यांना तिथी माहीत नाही त्यांनी या अमावस्येच्या दिवशी, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध नक्की करावे आणि या दिवशी दाढी करू नये. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद होऊ देऊ नये आणि घरामध्ये स्वयंपाक जो आहे हा सात्विकच बनवायचा आहे आणि 15 दिवसामध्ये मांसाहारी पदार्थ चुकूनही आपल्याला खायचा नाही. या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ.